नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. यामध्ये आता बाथरूममध्ये सारंग हा आंघोळ करत असतो. सारंगची आंघोळ होताच सारंग आता हळूचच दरवाजा उघडतो आणि म्हणतो की अप्पू, अरे कुठे आहेस तू, जरा टॉवेल दे. तेव्हा आता सावली हा सारंगचा आवाज ऐकते आणि पटकन आता सावलीच्या हातात टॉवेल असतो आणि पटकन सावली ती टॉवेल घेऊन बाथरूमकडे पळते. आणि आता इकडे सारंग हा दरवाजा उघडून आता अप्पूला हाक मारत असतो, तर पटकन सावली आता सारंगच्या टॉवेल घेऊन अगदी जवळ जाती. तेव्हा आता डोळ्यावरचं पाणी काढत सारंग सावलीला बघतो आणि डचकून दरवाजा बंद करतो. सावली सुद्धा आता खूप डचकलेली असते. पुन्हा आता डोळे पुसत सारंग बाहेर येतो आणि सावलीला म्हणतो की अप्पू कुठे आहे? तेव्हा आता सावली म्हणते की सोहम भाऊजी आणि बबलू भाऊजी अप्पूला घेऊन गावात गेलेत. तेव्हा आता सारंग म्हणतो की दे मग टॉवेल दे. पटकन आता सावली तिच्याजवळचा टॉवेल सारंगकडे देते. सारंग तो टॉवेल घेतो आणि पटकन आतमध्ये जातो. तेव्हा आता सावली ही बाथरूमच्या दरवाजाकडे बघते आणि दरवाजाकडे बघत सावली खुश होऊन आता हसू लागते. आणि आता सावली ही खुश होऊन पुन्हा आता स्वयंपाकघरात येते. तर सावलीला बघताच आता सावलीची आई म्हणते की बरं झालं तू आली, मी तुझ्याकडे येणारच होते. अगं जावई बापूंना कोणता नाश्ता बनवायचा, म्हणजे आपण पोहे थ शिरा वगैरे बनवतो, पण जावई बापूंना काय आवडतं ते तुलाच ठाऊक आहे ना. तर सावली म्हणते की आपण थालीपीठ बनवू. त्यावरती आता कानू म्हणते की थालीपीठ, अगं हा तर आपला आहार असतो ना. कानू म्हणते की अगं जावई बापू मोठ्या घरातले आहेत ना, मला वाटलं त्यांचा नाश्ता जरा वेगळा असेल. सावली म्हणते की आई तसं काहीच नाहीये, बनव तू थालीपीठ. सावली म्हणते की अगं त्यांना सुद्धा असाच नाश्ता आवडतो आई, तू काही काळजी करू नकोस. कानू म्हणते की सावली, जावई बापूंच्या सगळ्या गोष्टी तू अगदी लक्षात ठेवल्यात. पटकन आता सावलीचा किस घेत कानू म्हणते की जावई बापूच्या अगदी सगळ्याच गोष्टी चांगल्या ठेवून खऱ्या अर्थाने सावली तू आता संसाराला लागली. तेव्हा आता सावलीसुद्धा खुश झालेली असते आणि पटकन आता दोघीही थालीपीठ बनवण्यासाठी आता सगळं काही करू लागतात, सगळ्या वस्तू घेतात. सावलीने आता प्रेमाने कोथिंबीर, कांदा वगैरे सगळं काही चिरलेलं असतं. त्यानंतर आता कान्हू ही पीठ मळते आणि प्रेमाने आता कान्हूने गॅसवरती तवा ठेवून थालीपीठ बनवलेलं असतं. इकडे आता बाहेर सोहम, बबलू, सचदेव, एकनाथराव सगळेजण बसलेले असतात. तेवढ्यात आता बबलूच्या नाकाला खमंग स्वयंपाकाचा सुवास येतो. तेव्हा आता हसतच बबलू म्हणतो की काय खमखमाट सुटलाय. तेवढ्यात जयंती तिथे येते आणि म्हणते की मग सुवास तर सुटणारच ना, कारण नाश्ता मी बनवायला सांगितलाय. तेव्हा आता बबलू हसू लागतो आणि म्हणतो की हो का. तेवढ्यात सचदेव म्हणतो की अगं जयंती.
प्रत्येक गोष्टीमध्ये तुला काय मध्ये मध्ये बोलायची सवयच लागली आहे का? जयंती म्हणते की प्रत्येक गोष्टीत मला समोर आलंच पाहिजे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जावई बापूंना एकदा विचारून बघा ना, त्यांच्या कंपनीत काही जॉब वगैरे मिळतो की नाही. एखाद्या मॅनेजरची पोस्ट जर असली ना तर मग तुम्हीसुद्धा तिथे जाल. त्यानंतर आता जयंती सोहम आणि बबलूला म्हणते की तुम्हीसुद्धा जावई बापूंच्या कानावरती एकदा शब्द टाकून बघा ना. तेवढ्यात पाठीमागून सारंग तिथे येतो. जयंती सारंगला बघताच म्हणते की बघा आले सारंगराव आले. सारंग येताच आता सचदेव उठून बाजूला होतो तर सारंग खुर्चीवर बसतो. सारंगकडे बघत अपू म्हणतो की अरे वा दाजी, तुम्ही तर आज एकदम हिरोसारखे दिसता. ते ऐकून सारंग खूप खुश होतो आणि अपूकडे बघत हसू लागतो. तेवढ्यात आता जयंती सचदेवला म्हणते की जा त्या शेजारून टेबल घेऊन या. तेव्हा सगळेजण आता जयंतीकडे बघू लागतात. जयंती म्हणते की माझ्याकडे असं काय बघताय, तुम्हाला ना टेबलवर जेवायची सवय आहे ना, म्हणून मी शेजारहून टेबल मागवला आणि वेगवेगळ्या खुर्च्याही मागवल्या. तेव्हा आता सारंग म्हणतो त्याची काय गरज होती, इथे असंच खाली बसून जेवण्यात खरा आनंद आहे. ते ऐकून जयंती म्हणते की खरंच जावई बापू, आपण ज्या गावाला जातोय ना त्याच गावासारखं राहणं कधी बी चांगलं. आणि जेव्हा मी माहेरी जाते ना तेव्हा मी माहेरसारखीच राहते बरं का. जयंती आता सारंगला सगळं काही सांगू लागते, तिला काय काय जमतं, स्वयंपाक, शिवणकाम. पण तेवढ्यातच अपू म्हणतो की जयंती वहिनी, तुमचं एकदा बोलून झालं असेल तर आपण जेवायला बसूयात का? अपू म्हणतो त्याचं कसं आहे ना, बऱ्याच दिवसांनी अक्की आली आणि तिच्या हाताने सुद्धा नाश्ता खायला येणार आहे, तेव्हा तुझं तोंड जयंती वहिनी. तर अप्पू गप्प होतो आणि रागाने जयंती अप्पूकडे बघू लागते. आता एकनाथराव कान्हूला नाश्ता झाला असल्यास आणायला सांगतो आणि सगळेजण आता चटई टाकून जेवायला रांगेत बसलेले असतात. पटकन आता सावली ही जेवणाचे ताटे घेऊन येते आणि प्रेमाने सावली आता सगळ्यांना ताटे तयार करते आणि त्या ताटामध्ये आता प्रेमाने सावलीने थालीपीठ बनवलेले असते आणि ते सगळ्यांसमोर ठेवते. त्यानंतर आता जयंती सावलीला सगळ्यांना पाणी द्यावयास सांगते. त्यानंतर आता ताटे वाढून झाल्यानंतर एकनाथराव सारंगला म्हणतात की जावई बापू घ्या, करा सुरू. आणि आता जावई बापूंना मान देत सगळेजण आता नाश्ता करू लागतात. सगळेजण आता थालीपीठ खाऊ लागतात. सारंगने सुद्धा आता थालीपीठाचा घास उचलून थालीपीठ खाल्लेलं असतं आणि आता प्रेमाने सारंग सुद्धा थालीपीठ खाऊ लागतात. सावली आता सारंगकडे बघते आणि विचार करते की विठ्ठूराया हा कसला चमत्कार आहे, माझ्या हातचे पाणीही न पिणारे सारंग सर चक्क आज माझ्या हातचं थालीपीठ खातायत. आता सोहमने थालीपीठ खाता सोहम म्हणतो की वा वहिनी, काय थालीपीठ बनवलं तुम्ही, माझ्या जर हातात असतं ना मी सगळी जबाबदारी तुमच्याकडे दिली असती. तेव्हा ते ऐकून सावलीला मोठा धक्का बसतो आणि जयंतीसुद्धा अवाक होऊन आता सोहमकडे बघू लागते आणि सावलीकडे सुद्धा. जयंती म्हणते की म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय, सावलीवरती जबाबदारी नाही का तिकडे, आणि भांड्याला सुद्धा तिला तिथे हात लावू देत नाहीत की काय? तेव्हा आता सगळेजण सावलीकडे बघतात. जयंती म्हणते की सावली तिथे काही स्वयंपाक करत नाही वाटतं. हसतच बबलू म्हणतो की छे छे, सावली वहिनी तर आमची नवी नवरी आहे, आम्ही तिला कशालाही हातही लावू देत नाही आणि कामही करू देत नाही. बबलू आता जयंतीकडे बघतो आणि म्हणतो, काही माणसं तर फक्त किचनमध्ये शिरतात आणि भांडीच लुटतात. तेव्हा जयंतीचा चेहरा पडलेला असतो. मात्र सावलीचे लक्ष फक्त सारंगकडे लागलेले असते आणि प्रेमाने सारंगकडे बघत सावली म्हणते, विचार करते की सारंग सर प्लीज तुम्ही काहीतरी बोला ना, तुम्हाला आवडतंय का थालीपीठ, अजून हवंय का? तर सारंग फक्त थालीपीठच खात असतो. सोहमच्या ते लक्षात येतं आणि सोहम सारंगला म्हणतो की दादा थालीपीठ व्यवस्थित चांगलं झालंय ना? तेव्हा सारंग मान हलवतो. बो बबलू तर म्हणतो मला तर आजीचीच आठवण आली. इकडे सावली विचार करते की सारंग सरांना बहुतेक थालीपीठ आवडलेलंच नाहीये. तर इकडे सारंग विचार करतो की थालीपीठ किती खमंग झालंय आणि सावलीच्या हाताला किती छान चव आहे. इकडे आता जगन्नाथ हा सोफ्यावरती बसून मोबाईलमध्ये सावलीचे गाणे ऐकत असतो. माझे माहेर पंढरी माझे सासर पंढरी ये सावलीचे गाणं ऐकून जगन्नाथ म्हणतो की वा वा, या पोरीला काय स्वराचा गळा लाभलाय. एवढ्या जगन्नाथची बायको जगन्नाथसाठी नाश्ता घेऊन येते आणि म्हणते की सावली खऱ्या अर्थाने कस्तुरी आहे, सोनं आहे, पण तिला ते कळतच नाही आणि ती त्या भैरवीच्या हातात अडकली. तेव्हा आता जगन्नाथ म्हणतो की जास्त काळ नाही अटकणार ती, आपण आहोत ना तिच्या पाठीमागे. जगन्नाथची बायको म्हणते की आवो साहेब, सावलीचं तत्व आणि स्वाभिमान एकदम सरळ आहे. तर जगन्नाथ म्हणतो की माझी सावली ना एकदम साधी आणि सरळ आहे. जगन्नाथ म्हणतो की त्या भैरवीचे छक्के पंजे सावलीला कधीच कळणार नाही आणि त्याच्यासाठीच आपला जन्म झालाय आणि अशा लोकांना शिक्षा देण्यासाठी देव आपल्यासारख्या माणसांना जन्म घालतो असे जगन्नाथ त्याच्या बायकोला बोलतो. त्या भैरवी वझेच्या कचाट्यातून मी माझ्या लेकराला नक्की सोडवणार हा या जगन्नाथचा शब्द असल्याचे बोट करून जगन्नाथ आता त्याच्या बायकोला बोलतो. पटकन आता असे बोलतात जगन्नाथ आता माळेला हात लावतो आणि म्हणतो की देवा तुमच्या या भोळ्या भक्तावरती विश्वास ठेवा. इकडे आता रामभाऊ हा सगळ्या गावकऱ्या मंडळींना आता भागवतांच्या घरी घेऊन येतो आणि एकनाथरावांना आता हाक मारत रामभाऊ म्हणतो की अहो रामभाऊ, पाहुणे मंडळी आलेत वाटतं, तेव्हा आता जत्रेला सुरुवात होण्या अगोदर पाहुणे मंडळीला भेटावं म्हणून मी आलोय. तर आता हात जोडून एकनाथराव म्हणतात की हो आलेत ना पाहुणे, आणि सचदेवाला पटकन आता एकनाथराव सारंगला बोलावून आणावयास सांगतात. पटकन आता अप्पू हा चटई घेऊन येतो. तर गावकरी आणि रामभाऊ आता चटईवर बसतात. तर तेवढ्यात पाठीमागून सारंग तिथे येतो. सारंग, बबलू, सोहम सगळेजण येऊन आता रामभाऊ समोर बसतात. तेव्हा आता सारंगला बघून रामभाऊ खूप खुश झालेले असतात आणि म्हणतात की आपल्या सोन्यासारख्या मुलीला खरंच सोन्यासारखे जावई बाप्पू भेटलेत. रामभाऊ म्हणतात की अव जावई बाप्पू, आमच्या डोळ्यासमोर पोरगी लहानाची मोठी झाली आणि अशी पोरगी तुम्हाला शोधूनही सापडणार नाही असे म्हणत आता रामभाऊ हे सावलीचे गुणगान गात गाऊ लागतात. रामभाऊ म्हणतात की अहो अस्सल सोनं आहे सोनं, आणि तेही बावन कशी सोनं.
तेव्हा आता सारंग हा रामभाऊकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता सारंगला जगन्नाथाचे बोलणे आठवते. जगन्नाथ म्हटलेला असतो की तुझ्या घरात परीस आलाय परीस, ज्याला हात लावील ना ते सोनं होईल. आणि हे आता सारंगला आठवते. तेवढ्यात आता दुसरा गावकरी म्हणतो की अहो, अख्ख्या गावात सावलीसारखी मुलगी शोधून देखील सा सापडणार नाही. तो माणूस म्हणतो की सगळं गाव तिचं कौतुक करतोय, खूप गुणाची मुलगी आहे ती. दुसरा गावकरी म्हणतो सावलीने जर एकदा शब्द दिला ना की तो शब्द दिलाच म्हणून समजा, आणि ती कधीच खोटं बोलत नाही. आणि तिच्या बोलण्याची आम्हाला ना खूप काळजी वाटायची. आम्ही तिला सांगायचो, सावली बेटा असं कुणाला लगेचच शब्द देत जाऊ नकोस. पण सावली ही अत्यंत सरळ आणि साधी आहे. पण सगळ्यांसारखं जग काय एवढं सरळ असतं का, तुम्हीच सांगा जावई बापू. तर आता सारंग हसू लागतो. म्हणतात की जेव्हा मुली हे माहेरी येतात ना आणि जावईसुद्धा सासरी येतात तेव्हा आमच्या गावामध्ये त्यांचा सन्मान करण्याची प्रथा आहे, कारण ते सुद्धा आमच्या गावचे जावईच आहेत ना, आणि म्हणूनच तो सन्मान तुम्ही स्वीकारावा अशी आमची तुम्हाला नम्रपूर्वक विनंती आहे, असे आता रामभाऊ हात जोडून सारंगला सांगतात. तेव्हा सावली म्हणते की काका याची काय गरज आहे हो. एकनाथराव लगेचच म्हणतात की सावली अगं ही गावाची रीत आहे, ती आपण नाही सांभाळायची जपायची मग कुणी जपायची, तूच सांग बरं. जयंती म्हणते बरोबर आहे आणि रीतीभाती तर पाळायलाच हव्या. पटकन जयंती आता सावलीला धरून आता सारंगच्या शेजारी बसवते. पटकन आता गावातील ती बाई खणाराने सावलीची ओटी भरते आणि सावलीचा खऱ्या अर्थाने तिने सन्मान केलेला असतो. आणि त्यानंतर रामभाऊ हे उठून उभे राहतात आणि प्रेमाने सारंगला टोपी उपरणं घालतात आणि सारंगचा देखील प्रेमाने रामभाऊने आता सन्मान केलेला असतो. शाल आणि श्रीफळ देऊन रामभाऊने सारंगचा सत्कार करता सगळेजण आता टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता रामभाऊ म्हणतात की बरं जावई बापू, उद्या उद्या तुम्ही पूजेला यायचं बरं का. अहो उद्या देवाचा अभिषेक आहे, आलाच आहात ना तुम्ही, तर उद्या तुमच्या हाताने पूजा आहे. ते ऐकून सारंग म्हणतो की नाही, उद्या मला दिवसा जमायचं नाही, कारण दिवसा मला एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे, हवं तर मी रात्री उपस्थित राहू शकतो. रामभाऊ म्हणतात ठीक आहे, कारण अगोदर काम महत्त्वाचं. रामभाऊ म्हणतात की बरं जावई बापू, वेळात वेळ काढून तुम्ही आमच्या गावात आलात ना, हेच खूप आहे आमच्यासाठी. आणि एकनाथरावांचा निरोप घेऊन आता रामभाऊ सगळ्या गावकऱ्यांना घेऊन तिथून निघून जातात. रामभाऊ निघून जाताच कारमधून आता भैरवी ही ताराला घेऊन त्या गावात आलेली असते. कार थांबवताच आता तारा खाली उतरते आणि आरशात बघून ती स्वतःला एकदम व्यवस्थित दिसत असल्याची खात्री करते. तर तेवढ्यात भैरवी ही ताराकडे येते आणि म्हणते की का गं तारा, आजकाल गाण्यापेक्षा तू स्वतःच्या दिसण्यावरती जास्त लक्ष देते असं तुला नाही का वाटत? तारा आता भैरवीकडे बघते. भैरवी म्हणते की जर तू तुझं लक्ष गाण्यावरती दिलं असतं ना, त्या सावलीचे पाय धरायची आपल्याला वेळच आली नसती. तारा म्हणते मामा त्या मला त्या गाण्यात ना अजिबात इंटरेस्ट नाही आहे आणि तिच्यासारखं गाण्यात तर अजिबात नाही. भैरवी म्हणते म्हणून तू दिसण्यावरती लक्ष केंद्रित करते का? पण एक गोष्ट लक्षात घे तारा, अगं मांजर जे असतं ना ते डोळे मिटून दूध पित असतं, त्याला असं वाटतं की आपल्याला कोणी बघतच नाही, पण सगळं जग त्याला बघत असतं, एवढं लक्षात घे तू तारा. आणि एवढंच मात्र तू लक्षात ठेव तारा, तुझ्या मॉम मॉमचं ना तर तुझ्यावर जास्तच लक्ष असतं आणि तुला असं नाही वाटत का तुझं आता वेगळंच काहीतरी सुरू आहे तारा? तेव्हा तारा म्हणते मम्मा मी सहजच बघत होते, दुसरं असं काहीच नाहीये माझ्या मनात. इकडे आता कान्हू ही विठ्ठलाच्या मंदिरात येऊन बसलेली असते आणि हार करत असते. तेवढ्यात सावली तिथे येते आणि कान्हूला बघत म्हणते की अगं आई इथे काय बसलीस? तेव्हा आता कान्हू म्हणते की अगं इथे आल्याने ना मनाला खूप शांती मिळते. आणि आता कान्हू सावलीला सुद्धा तिथे बसावयास सांगते. त्यानंतर विठ्ठलाकडे बघत कान्हू म्हणते की सावली तुला एक सांगू का, काही जरी बोललं नाही ना तरी असं वाटतं की विठ्ठलाला आपल्या मनातलं सगळं काही कळतं. विठ्ठलाकडे बघत त्या मूर्तीकडे बघत आता सावली म्हणते की खरं आहे आई तुझं, न सांगता देवाला सगळं काही कळतं. तर कान्हू म्हणते की जावई बाप्पू कुठे आहेत? तेव्हा आता सावली म्हणते की सोहम भाऊजी बबलू भाऊजी बरोबर ते बाहेर गेलेत. आणि तेवढ्यात आता कान्हू ही बारकाईने सावलीकडे लक्ष देते आणि म्हणते की साऊ बाळा बाकी सर्व काही ठीक आहे ना? तेव्हा सावली आता कान्हूकडे बघते. तेव्हा आता तारा आणि भैरवी या सुद्धा भागवतांच्या घरी आलेल्या असतात. तेव्हा आता भैरवी ही सावलीला काय सत्य सांगते आणि आता तू तू ताराच्या आवाजात तू गाणे गाते हे जर तू कुणाला सांगितलं ना तर माझ्या इतकं कुणी वाईट असणार नाही, हे सत्य भैरवी आता सावलीला सांगत असताना पाठीमागून सारंग कसा दरवाजात येतो आणि भैरवीचे ते बोलणे ऐकताच आता ताराच्या आवाजात सावलीच गाणे गाते हे सत्य आता सारंग समोर येऊन सारंग आता सावलीला गाणे गाताना कसे रंगेहात पकडतो आणि सावलीचा आवाज आणि तो सोर आणि तो गोड गळा बघून जगन्नाथ म्हणत होता तेच सत्य खरे होते हे सारंगच्या लक्षात येऊन सारंग कसा सावलीचा होतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.